Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता केस असते कोर्टामध्ये आणि त्यामुळेच इकडे मात्र आनंदी आनंद महिपत आणि साक्षीला झालेला असतो, कारण त्यांना आता असं वाटत असतं की आपण आता ही केस जिंकलोच आहे, कारण अचानक जे काही हेरिंग ठेवलेलं असतं त्यामुळे त्यांना असं फिलिंग येत असतं आणि त्यामुळेच दोघंही जण जे असतात ते दामिनीकडे जाऊन दामिनीचं कौतुक करत असतात आणि दामिनीला म्हणत असतात की अरे वा रे वा, आज मस्तच नियोजन केलंय, पण आज ह्यांचं काही खरं नाही, आज ह्यांची वाट लागणारच आहे. तर इकडे आता जज येतात आणि त्यानंतर केसला सुरुवात होते. त्यानंतर आता पहिल्यांदा मधुभाऊंना कटघऱ्यामध्ये बोलवलं जातं आणि त्याच वेळेला आता मधुभाऊंना जेव्हा बोलवलं जातं तर इकडे मात्र पुन्हा एकदा केस सुरू होते. त्याच वेळेला आता दामिनी पुढे येते आणि दामिनी खूप काही बोलत असते, म्हणजेच या सगळ्याला सर्वस्वी जबाबदार जो आहे तो खरं तर अर्जुन आहे. ही केस कित्येक दिवस झाली सुरू आहे, पण ही केस अजूनही संपत नाही आहे, कारण या केसचा निकाल लागूच नये असं या अर्जुन सुभेदार यांना वाटतंय. कारण आता बऱ्याच केसेस आहेत, पण या केसेसमध्ये इतका वेळ का? ही सरळ सरळ अशी केस आहे ती म्हणजे आपण ही केस लगेच संपवू शकतो, पण नाही, या केसमध्ये इतका वेळ ह्यांनी लावलाय ना की बघायलाच नको. काही झालं तरीसुद्धा या केसचा निकाल लवकर लागायला हवा, कारण मला असं वाटतं की आमचा जो अशील आहे म्हणजे साक्षी शिकरे त्याची या याच्यामध्ये काही चूक नाही आहे आणि तसे पुरावेसुद्धा आम्ही कोर्टामध्ये मागे सादर केले आहे. तरीसुद्धा प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं काढून नवनवीन पुरावे थोडे का होईना शोधून आणणार आणि ही केस जास्तीत जास्त कशी वाढत जाणार याची उत्तम सोय जी आहे ती अर्जुन सुभेदार यांनी केलेली आहे, कारण ते त्यांच्या अशिलाला पाठीशी घालतायत आणि त्यामुळेच ते आता हे सगळं काही करत आहेत असं देखील आता दामिनी जी आहे ती कोर्टापुढे सादर करते. जेव्हा दामिनी कोर्टापुढे हे सगळं काही सादर करत असते ना तेव्हा मात्र आता इकडे असणाऱ्या सायलीला खूप जास्त राग येत असतो, कारण सायलीला माहिती असतं की त्यांच्याकडे एक महत्त्वपूर्ण एक पुरावा आहे, पण अर्जुनने अजून तरी तो पुरावा बाहेर काढलेला नसतो. त्याला फक्त जे काही बोलणं आहे ते फक्त ऐकूनच घ्यायचं असतं आणि त्यामागचं नेमका काय हेतू आहे हे काही तो आता जाणून घेत नसतो. त्याच वेळेला आता इकडे साक्षी आणि महिपत दामिनीच्या या वक्तव्यामुळे खूप जास्त खुश असतात, कारण त्यांना माहिती असतं की आता सगळं काही आपल्या मनासारखं होत आहे. इकडे मात्र सायलीला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, तिने आता अक्षरशः डोक्याला हातच लावून घेतलेला असतो. पण त्याच वेळेला आता अर्जुन जो आहे तो सुद्धा शांत न बसता आता बोलत असतो आणि म्हणत असतो की दामिनी या बोलत आहेत ते सगळं काही खोटं आहे. तुम्ही सरळ माझ्या अशिलावर आरोप करताय. अजूनही सगळे आरोप सिद्ध झालेले नाही आहेत. माझ्या अशिलाने कोणतीही चूक केलेली नाही आहे हे मला सरळ सरळ दिसते. तरीसुद्धा माझ्या अशिलाला ही जी काही नावं ठेवली जात आहेत ना ती मला पटत नाही आहेत आणि म्हणूनच मी सांगतोय की अजूनही मला कोर्टाने वेळ द्यावा. मी याबद्दलचे सगळे पुरावे शोधून आणेन आणि साक्षी शिखरे जी आहे ती या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने दोषी आहे हे सुद्धा मी दाखवू शकेन, असं देखील आता अर्जुन म्हणत असतो. पण दामिनी म्हणत असते की आधीच कोर्टाचा वेळ कमी खाल्ला आहे का? खूप जास्त कोर्टाचा वेळ तुम्ही खाल्ला आहे. खरं तर ही केस कधीच संपायला हवी होती. तर इकडे मात्र आता जी सुमन असते ती म्हणत असते की किती वेंधळी झाली ना मी. तर आता प्रतिमा तिला विचारते की काय झालं? त्यावर सुमन तिला सांगते, अगं मी ना गॅस चालूच ठेवला होता, माझ्याच लक्षात नाही आणि त्यानंतर मला बऱ्याच वेळानंतर लक्षात आलं. नशीब बाबा तेवढं तरी कळलं, असं आता सुमन म्हणत असते. त्याच वेळेला आता सुमनला जे आहे ते मात्र आता प्रतिमा म्हणत असते, तुला तितकं तरी आठवतं पण मला तितकंही आठवत नाही. तुला तर माहितीच आहे ना माझी अवस्था. तर आता सुमन जी आहे ती आता समजावत असते की तुम्ही काळजी करू नका, हे सुद्धा सगळं काही व्यवस्थित संपेल. तर पुढे मात्र आता प्रतिमाला मोबाईलवर कल्पनाचा कॉल आलेला असतो. कॉल रिसीव्ह करते तर तिथे आधी बोलत असते ती म्हणजे सुमन. सुमनला आता कल्पना म्हणत असते की तिथे प्रतिमा आहे का? तर प्रतिमा म्हणत असते, बोल ना कल्पना, काय झालं आहे? त्याच वेळेला आता कल्पनाला ती म्हणत असते की आज ना चोरोटीचा कार्यक्रम ठेवायचं ठरवलं आहे, तर तू आणि सुमन दोघीही जणी या ना चोरोटीला, कारण आम्ही असं ठरवले की घरातल्या घरातच हा प्रोग्राम करायचा, पण तू जर आलीस तर बरं वाटेल. तर आता प्रतिमा म्हणत असते की हो मी येईन, सुमनसुद्धा येईल. तर आता सुमन म्हणत असते की वहिनी बरं झालं ना, तुम्ही तसंही अस्मितासाठी लाडू बनवतच आहात, मग आपण दोघी उद्या हे लाडू घेऊन तिथे जाऊया, असं त्यांचं ठरतं. तर आता कल्पनाला सुद्धा खूप जास्त आनंद होतो की प्रतिमा उद्याच्या या प्रोग्रामला येणार आहे. त्यानंतर इकडे कोर्टामध्ये आता पुन्हा एकदा दाखवलं जातं ते म्हणजे दामिनी. दामिनी जी आहे ती आपली मतं कोर्टामध्ये मांडत असते आणि अर्जुन या सगळ्यामध्ये किती दोषी आहे आणि अर्जुनचं फक्त वेळ का वेळ म्हणजे वेळ वेळ काढायचं काम जे काही आहे ते उत्तमरित्या चालू आहे. अशा पद्धतीचे टोमणे जे काही आहेत ते आता मारले जात असतात. परंतु इकडे जी अस्मिता असते ती खूप जास्त घरात बसून वैतागलेली असते, कारण तिला माहिती असतं की आपलं चोरोटीचा कार्यक्रम आहे आणि घरात कोणीसुद्धा नाही. त्याच वेळेला आता पूर्णाजी म्हणत असते की बघ ना, या केसचं सुद्धा कसं मध्येच लागलं. हे केसचं जर मध्येच लागलं नसतं ना तर या सगळ्यात ना नक्कीच आपल्याला मदत मिळाली असती, पण आज आपल्याला मदत करायला कोणीसुद्धा नाही आहे. पण हे सगळं ना त्या सायलीमुळेच होते. ती अर्जुनची बायको आहे ना, प्रत्येक वेळेला आपल्या ह्या कोणत्या ना कोणत्या कामामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्नच करत असते. कधीच तिचं चांगलं हे वागणं मी पाहिलेलंच नाही आहे. काही ना काही करून प्रॉब्लेम क्रिएट करायचा हे तिला चांगलंच माहिती आहे, असं देखील आता अस्मिता तिच्याबद्दल बोलताना बोलू लागते. त्याच वेळेला इकडे कोर्टामध्ये दामिनी खूप जास्त ओरडून ओरडून आता आपली म्हणणी मांडायचा प्रयत्न करत असते आणि ती आता सांगत असते की नाही, काही झालं तरीसुद्धा आम्ही आता जास्त वेळ काढणार नाही, कारण माझ्याकडे माझा अशील हा निर्दोष आहे याचे पुरावेसुद्धा आहेत आणि याआधीसुद्धा मी कोर्टात ते पुरावे सादर केलेच होते आणि यानंतरसुद्धा मी हे पुरावे कोर्टात सादर करायलासुद्धा तयार आहे. आणि तिने ते पुरावेसुद्धा सोबत येताना आणलेले असतात, कारण काही झालं तरी त्यांना आता ही केस जी आहे ती इथल्या इथे थांबवायची असते आणि त्यामुळे आता ते पुरावेसुद्धा दामिनी जी आहे ती कोर्टात सादर करते आणि त्याच वेळेला ती म्हणत असते की या पुराव्यांनुसार सरळ सरळ कळतं आहे की जो काही खून झालेला आहे तो मधुभाऊंनी केलेला आहे. त्या बंदुकावरच्या ज्या काही निशाणी आहेत त्या तुमच्यासमोर आहेत आणि तुम्ही बघू शकता या सगळ्या ज्या काही निशाणी आहेत, बोटांचे ठसे, हे सगळे काही या मधुभाऊंचे आहेत. त्यामुळे मधुभाऊच या केसमध्ये मुख्य गुन्हेगार आहेत आणि त्यामुळे आपण या मुख्य गुन्हेगाराला असं मुकाट का फिरू देतोय? त्यांना आत्ताच्या आत्ता शिक्षाही व्हायलाच हवी, कारण बिचारी माझी अशी ही या आधीसुद्धा मी तुम्हाला म्हटलंय की रिसॉर्टमध्ये होती. तर इकडे आता कल्पना जी असते ती आता म्हणत असते की तू काळजी करू नकोस, तुझ्या चोरोटीचा जो काही कार्यक्रम आहे तो आपण करूया आणि तसंही ती लोकं आल्यावर सुद्धा आपल्याला मदत करतीलच ना. मग आता तुझी तयारी कुठपर्यंत झाली असं पूर्णाजी अस्मिताला विचारतात. तर अस्मिता म्हणत असते की मलाच कळत नाही आहे की मी कोणती साडी नेसू. ऑनलाईनमध्ये सुद्धा साडी पाहत होते पण एकही साडी भेटतच नाही आहे, माझा ना मूडच नाही होते. पूर्णाजी आता कल्पनाला म्हणते की अगं कल्पना, एक काम कर, आपला तो साडीवाला आहे ना त्याला बोलावून घे, मग हे त्याच्यातली कोणती तरी एखादी साडी ही घेईलच. तर आता अस्मिता म्हणत असते पण मी कोणती साडी नेसू मला कळतच नाही आहे, म्हणजेच कोणत्या कलरची साडी घेऊ, कारण आता बरेच कलर, कोणते कलर घेऊ असे विचार करत असतानाच आता कल्पना म्हणते एक नाही तर मला असं वाटतं बहुधा तीन चार साड्या तरी घेईलच, कारण अस्मिताच्या बोलण्यावरनं तसंच वाटत असतं, कारण तिला कळत नसतं की चोरोटीला कोणत्या कलरची साडी नेसायला हवी, लाल, पिवळी की जांभळी, आणि त्यामध्येच ती कन्फ्यूज असते. आणि आता अस्मिता कन्फ्यूज असते म्हणूनच आता खूप जास्त हसू कल्पना आणि पूर्णाजींना येत असतं. दोघीही जणी आता तिच्याकडे पाहून हसत असतात. तर आता कल्पना म्हणत असते की आपल्याला काही झालं तरी व्यवस्थित तयारी करायला हवी, मी त्या साडीवाल्याला आताच बोलवून घेते. इकडे मात्र जे काही पुरावे आता सादर केलेले असतात ते पुरावे सरळ सरळ सगळे काही खोटे आहेत हे मी सांगू शकतो असं देखील आता अर्जुन जो आहे तो बोलत असतो. ज्या वेळेला आता अर्जुनने ठणकावूनपणे ही सगळी मतं आपली मांडलेली असतात तेव्हा खरं तर खूप जास्त जो काही राग आहे तो आता आलेला असतो तो म्हणजे इकडे असणाऱ्या त्या दामिनीला. दामिनी म्हणत असते की नाही, मी तुम्हाला कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर केले आहेत, ते अगदी अगदी खरे आहेत आणि आता प्रत्येक वेळेला ही लोकं कोर्टाचा वेळ फुकटचा वाया घालवतात आणि हा कोर्टाचा वेळ वाया घालवलेला मला चालणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की याचा निकाल लवकरात लवकर लागायला हवा, काही झालं तरीसुद्धा, असं देखील आता ती म्हणत असते. आणि त्याच वेळेला आता कडकातली कडक शिक्षा ही मधुभाऊंना व्हायला हवी असा डायलॉग देखील तिने आता मारलेला असतो. त्यामुळे आता खूप जास्त सायली घाबरलेली असते. इकडे मात्र साक्षीला खूप जास्त आनंद झालेला असतो, तर अर्जुनला तर काही सुचत नसतं की त्याला काय बोलावं आणि काय नाही ते. तो खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. तर अर्जुन जो आहे त्याला माहिती असतं की या सगळ्यामध्ये त्याची काही चूक नाही, परंतु दामिनी जे काही कोर्टात सादर करत असते त्यामुळे आता जजसुद्धा विचार करण्यासाठी आता भाग पडलेले असतात. तर या सगळ्या गोष्टीमुळे सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती विचार करते की आता काय होईल. म्हणजेच तिला आता असं वाटत असतं की हे सगळं काही आपल्या हातात ना निसटत चाललेलं आहे, पण हे कुठेतरी थांबायला हवं असाच ती आता विचार करत असते. पण कुठे हे कुठे थांबणार या गोष्टीचा ती आता विचार करू लागते. त्याच वेळेला आता इथे दामिनी म्हणत असते की मी जे काही पुरावे दिले आहेत त्यावरून सरळ सरळ सिद्ध होत आहे की ह्या सगळ्याच्या मागे खरं सूत्रधार मधुभाऊच आहेत आणि उगाचच कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत. पण आता तुम्हीच सांगा की नेमकं काय करायला हवं. इकडे मात्र जोरजोरात कांगावा सुरू होतो, सगळेजण एकमेकांसोबत बोलत असतात आणि त्यामुळेच आता इकडे मात्र जे जज असतात ते आता ऑर्डर देतात, ऑर्डर ऑर्डर. त्याबरोबर आता सगळेजण पुन्हा एकदा शांत बसतात. त्याच वेळेला आता जज म्हणतात की मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, दामिनी मिस्टर मिसेस दामिनी यांनी जे काही सांगितलं आहे त्यानुसार मी विचार केला आहे आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सुद्धा बरोबर आहे, त्यांचं काही चुकत नाही आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मी आता डिसिजन घेतलेला आहे. तुम्हाला आता फक्त दिलेली मुदत आहे पंचवीस दिवस. पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला हे सगळं काही सिद्ध करायचंच आहे. आता अर्जुन म्हणत असतो की दामिनी बोलते आहे, नोटीस दिली आहे, ते सगळं योग्य आहे, पण ती त्या सगळ्यामध्ये खूप जास्त पुरावे वेगवेगळे दाखवत आहे, पण हे पुरावे ते नसून मला माहिती आहे पुरावे नक्की कोणते आहेत आणि नक्कीच मी ते पुरावे लवकरात लवकर कोर्टात सादर करेन असं देखील अर्जुन म्हणतो. आता लवकरात लवकर म्हणजे कधी, किती वेळ अजून वाया घालवणार आहात असं देखील दामिनी मध्येच उठून आता बोलू लागते. त्यावर आता दामिनीला सांगण्यात येतं की तुम्ही जरा शांत बसा आणि जज आता दामिनीला शांत बसण्यास सांगतात, पण आता जजने त्यांचा निकाल दिलेला असतो आणि ते म्हणत असतात की या केससाठी अजून जास्त वेळ थांबता येत नाही, आपल्याला फक्त आता पंचवीस दिवसाचा वेळ आहे, या महिन्याच्या अखेरपर्यंत या केसचा निकाल लागायला हवा, बाकी आम्हाला काहीच माहीत नाही असं देखील आता कोर्टामध्ये सांगितलं जातं. आता जज जेव्हा असं सगळं काही म्हणतात तेव्हा मात्र अर्जुनला टेन्शन येतं, कारण आता अर्जुनच्या हाती अवघे फक्त पंचवीस दिवस राहिलेले असतात. कारण दामिनीने सांगितलेलं असतं की अख्खा महाराष्ट्र या सगळ्याची वाट बघतोय, दोन वर्ष झाले गेले ही केस सुरू आहे, पण अजूनही या केसचा निकाल लागत नाही. मुद्दामून अर्जुन सुभेदार या केसमध्ये वेळ काढत आहेत. त्यांना माहिती आहे की ह्या केसमध्ये वेळ काढला तर नक्कीच आपले जे काही अशील आहेत त्यांना बाहेर असंच मोकाट फिरू देता येईल, पण नाही, मी जे काही पुरावे सिद्ध केले आहेत त्यानुसार कडक कारवाई त्यांच्यावर करवा करायला हवी असं देखील दामिनी आता म्हणत असते. दामिनीचं हे बोलणं ऐकून इकडे मात्र साक्षी प्रियाला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण दामिनी आज बेधडकपणे आता कोर्टात बोलत असते आणि त्यामुळे आता साक्षी महिपत यांना खूप जास्त आनंद होतो आणि त्यांना वाटत असतं की चला आपण काय काय होईना या सगळ्यातून लवकरात लवकर बाहेर पडणार आहोत. आणि दामिनीने जे काही आज हेअरिंगच्या मध्ये बोललेली असते त्यामुळे भलताच आता महिपतसुद्धा खुश असतो. मात्र या सगळ्याचं अर्जुनला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. अर्जुन जो आहे तो आता विचार करतो की काय करायला हवं. त्यामुळेच आता सायली जी आहे ती घाबरलेली असते, कारण आता तिथे सांगितलं जातं की मधुभाऊंना लवकरात लवकर शिक्षा होईल जर हा जर गुन्हा खरा ठरला तर. आता अवघे पंचवीस दिवस उरलेले असतात, त्यामुळे आता सायलीला कळत नसतं आणि त्यासोबत अर्जुन देखील खूप जास्त टेन्शनमध्ये येतो. तो आता विचार करतो की या पंचवीस दिवसात आपल्याला भरपूर पुरावे शोधावे लागणार आहेत आणि ते पुरावे कोर्टात सादर करावे लागतील आणि त्यामध्येच आपल्याला समजेल की ही साक्षी कशा पद्धतीने दोषी आहे. आणि त्यासाठी अर्जुन आता ती सुद्धा हे सगळं काही स्वीकारायला तयार होतो आणि सायलीसुद्धा खूप जास्त टेन्शनमध्ये असते, कारण तिला असं वाटत असतं की या सगळ्या केसमध्ये मधुभाऊ विनाकारण अडकू नये आणि जर ही केस क्लोज झाली तर नक्कीच मधुभाऊ या सगळ्यामध्ये अडकतील आणि ही साक्षी आणि महिपत मोकाट फिरतील, ही सुद्धा भीती वाटत असते. आणि जजने जो काही निकाल दिलेला असतो त्यामुळे मात्र अर्जुन आणि सायली हे खूप जास्त घाबरलेले असतात. त्यांना आता कळत नसतं की ह्या पंचवीस दिवसामध्ये नक्की काय काय सादर करायचं आहे, कारण एका लॉकेटमुळे काहीच साध्य होणार नसतं, एका लॉकेटने कोणताच पुरावा साध्य करता येणार नसतो. आणि म्हणूनच आता सारखे आता विचार ते करत असतात की काही झालं तरीसुद्धा मुख्य पुरावा हा तर द्यायला हवा, पण आता तो पुरावा नेमका कसा द्यायचा आणि काय द्यायचा हे सुद्धा लागून राहिलेलं असतं टेन्शन. मधुभाऊंना आता कळून चुकलेलं असतं की आता काय होईल, आपण या सगळ्यामध्ये अडकू का, ते सायलीकडे पाहत असतात. तर सायली देखील टेन्शनमध्ये आलेली असते आणि त्यावेळेला तिला समजतच नसतं की काय करावं. अर्जुन देखील आता त्या लॉकेटबद्दल आता तर घडीला काहीच बोललेला नसतो, पण त्यांनी सुद्धा योग्य वेळ साधूनच हे सगळं बोलायचं ठरवलेलं असतं. आता चोरोटीचा कार्यक्रम असतो म्हणून सुमन आणि प्रतिभा सुभेदारांकडे आलेले असतात. तर इकडे प्रिया मात्र तिचं कटकारस्थान करत असते. प्रिया जिथे आता अस्मिता बसणार आहे तिथे पूर्णपणे तेल सांडते, जेणेकरून आता अस्मिताला पडून ती आता तिचं बाळ धोक्यात येऊ शकतं, ह्याच कारणासाठी तिने हे सगळे काही कारनामे केलेले असतात.
आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र अस्मिता तयार होऊन आलेली असते, तर प्रतिमा तिचं कौतुक करते. प्रतिमा म्हणत असते की अस्मिता खरंच खूप सुंदर दिसत आहेस. त्यानंतर आता आपण चोरोटीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया का असं म्हटलं जातं. तर सायली आणि त्याचसोबत अस्मिता तिथे आता जात असतात, तर जिथे आता तेल सगळं सांडलेलं असतं आणि ज्यावेळेला अस्मिता तिथे जाते तेव्हा आता अस्मिता पाय घसरून पडणार असते आणि जेव्हा अस्मिता पाय घसरून पडणार असते तेव्हा सायली तिला वाचवते आणि त्याच वेळेला आता हे सायलीने वाचवल्यामुळे सायली ही खरंच ग्रेट आहे हे तर अस्मितासमोर सिद्ध झालेलं असतं. आता या सगळ्यात प्रियाचं नेमकं काय होईल हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.